नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज छगन भुजबळ आणि ओबीसी समाज याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. छगन भुजबळ हे राष्ट्रवादी पार्टी अजितदादा पवार यामध्ये नाराज असल्याच्या बातम्या आणि त्या दृष्टीनं त्यांची वेगवेगळ्या वृत्तवाहिनीमध्ये येत असलेली मुलाखत पाहता आगामी 2024च्या विधानसभेमध्ये छगन भुजबळ यांनी आपल्या राजकारणाची दशा आणि दिशा ठरवणं गरजेचं आहे. जरांगे पाटलांनी मराठी समाजाला, मराठ्यांना ओबीसीमध्ये समावेश करण्यासाठी केलेलं आंदोलन आणि त्यामुळे ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये चाललेला संघर्ष आणि त्यामुळे भुजबलांना कुठेतरी डावलल्याची जाणीव झालेली आहे. भुजबल हे समता परिषदेच्या माध्यमातून अखिल भारतीय पातळीवर ओबीसीचे नेते म्हणून पुढे येऊ लागले होते, परंतु त्यांना राष्ट्रीय पातळीवर संधी मिळाली नाही. नाशिकची जागा प्रथम त्या ठिकाणी त्यांना खासदारकीचं तिकीट मिळेल असं वाटलं होतं, परंतु मराठा समाजाच्या नेत्यामुळे त्यांना ती जागा मिळाली नाही आणि त्यांना त्या ठिकाणी माघार घ्यावी लागली. तसेच राज्यसभेच्या जागेवर ते खासदार होण्यासाठी इच्छुक असताना अजितदादा या मराठा नेतृत्वाने, मराठाने आपल्या पत्नीला त्या ठिकाणी सुनेत्रा पवार यांना खासदारकीचे बहाल केली, त्यामुळे भुजबळ नाराज झाल्याचे चित्र आहे. असंच राज्यसभेवर एक जागा खासदारकीची जेव्हा रिक्त होती त्यावेळा पटेल यांची निवड त्या ठिकाणी ते खासदार असताना देखील केली. त्यामुळे ओबीसी नेतृत्व कुठेतरी डावललं जात आहे अशी भुजबलांना शंका निर्माण झालेली आहे. तशाच ओबीसीच्या नेत्या पंकजा मुंडे यांचा मराठा समाजाने बीड येथून दारुण पराभव केलेला आहे आणि बीजेपीमध्ये असलेले ब्राह्मणी नेतृत्व गडकरी असो किंवा देवेंद्र फडणवीस असो यांनी ओबीसीना वाव दिलेला नाही.
त्यामुळे ओबीसीमध्ये कुठे अस्वस्थता आहे आणि 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेची शिवसेना, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस अशी महाविकास आघाडी ही निवडणूक लढणार आहे असं सुतोवाच त्यांनी केलेलं आहे आणि त्यांना 156 जागा मिळण्याची शक्यता आहे, बहुमत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना, शिंदेंची आणि अजितदादांची या ठिकाणी आपलं भवितव्य काय हा प्रश्न छगन भुजबळांसारख्या ओबीसी नेत्यांना निर्माण झालेला. आता निवडणुकीला 4 ते 5 महिने अवकाश असतात, योग्य तो निर्णय घेणं छगन भुजबळांनी आवश्यक आहे. कोणी म्हणतं ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जाणार, कोणी म्हणतं काँग्रेसमध्ये जाणार, पण अशा गोष्टी न करता भुजबळांनी आता आपलं वय वर्ष 72 आहे, राजकारण जेवढं काही करायचं तेवढं केलेलं आहे, सत्ता जेवढी उपभोगायची आहे तेवढी घेतलेली आहे. आता त्यांनी एक मोठा प्रयोग करून बघायला काय हरकत नाही. ओबीसींचं नेतृत्व त्यांनी करायचं ठरवलं असता शेंडगे यांनी काढलेला ओबीसीचा पक्ष आहे, वंचित आघाडी आहे प्रकाश आंबेडकरांची आणि बहुजन समाजवादी पार्टी आहे. या सर्व मागासवर्गीय लोकांना, या संघटनांना एकत्र करून त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली एक आघाडी करून आणि 25 ते 30 जागा जर निवडून आणल्या तर महाराष्ट्रावर एक तिसरी शक्ती म्हणून ते उभे राहू शकतात. म्हणून त्यांनी इकडे तिकडे जाण्याऐवजी मागासवर्गीयांची एक मोठ बांधून तिसरी शक्ती निर्माण करावी, एक तिसरी आघाडी उभी करावी, उच्चवर्गीय पक्षांच्या विरोधात मागासवर्गीयांचे पक्ष एकत्र करावे, मागासवर्गीय कार्यकर्त्यांना तिकीट द्यावं आणि निवडून आणावं आणि बघा महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे वाटचाल होते. एक प्रयोग जर त्यांनी केला आणि त्या दृष्टीनं ठाणे जिल्ह्याचे नेते गणेश नाईक ओबीसीचे नेते आहेत, त्यांनी देखील त्यामधून हालचाल करावी, पंकजा मुंडे यांनी बीडमधून हालचाल करावी आणि भुजबळ यांनी नाशिक मुंबई प्रवासात हालचाल केली तर निश्चित यामध्ये प्रस्थापित राजकीय पक्षांना हादरा बसणार आहे. तर ओबीसी नेत्यांना या माध्यमातून भुजबळांच्या नेतृत्वाखाली जर संघटित झाला तर महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळू शकतं, महसूल मंत्रीपद मिळू शकतं, गृहमंत्रीपद मिळू शकतं आणि मराठ्यांचं वर्चस्व असलेला जे एक काँग्रेस असो, सेना असो, BJP असो, राष्ट्रवादी असो, सर्व नेतृत्व मराठ्यांचं आहे, नेतृत्व त्यांचं आहे, निर्णय क्षमता त्यांच्या आहे. तर असं न होता मागासवर्गीयांचं संघटित करून एक नेतृत्व केलं तर निश्चित भुजबळ यशस्वी होतील, याबद्दल तिळमात्र शंका नाही. तर याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि ओबीसी मंडळींना देखील याबद्दल इंटरेस्ट घ्यावा, कॉमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.